मुद्दे फार बेसिक आहेत मूलभूत ज्या गरजा आहेत रोटी कपडा आणि मकान या मूलभूत गरजा सोलापूर जिल्ह्याला आत्तापर्यंत कमी पडल्यात हे शोकांतिक आहे त्याच्यात इथलं पाण्याचा प्रश्न झाला इतकं रो इथक रोजगारीचा प्रश्न झाला रो रोजगार नाही आहे इथल्या पोरांना इथून बऱ्यापैकी ब्रेन ड्रेन ह्युमन रिसोर्सेसचं ड्रेन होतो आहे पुणे मुंबईसारख्या ठिकाणी तर इथे सोलापूरला विकास करायचा ह्या दृष्टिकोनातून मी इथं तुमच्यासमोर उभा आहे मान्य बाळासाहेबांनी मला ही संधी दिली इथं उभारण्याची आणि का उभारायचं आहे इतके मोठे मोठे आता मला आत विचारण्यात आलं की बाबा इतके मोठे मोठे प्रस्थापित लोक आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही आलात तुम्हाला कसं वाटतं याबद्दल मी म्हटलं त्याच्यामध्ये मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा माझी नीतिमत्ता जी आहे त्याची लढाई आहे आणि मला असं वाटतं की जनतेला आता सध्याला गरज आहे काहीतरी वेगळं असण्याची आणि ते वेगळे आम्ही आहोत वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही ते वेगळं पण ते विकास ते दृष्टिकोन बाळासाहेबांचं जर तुम्ही बघितलं सोशल इंजिनिअरिंग ह्या गोष्टीवरती फार भर आहे ते सोशल इंजिनिअरिंग पण करू ते जे वंचित आहेत त्यांना नक्की कुठं ना कुठं स्थान मिळेल या काळात एवढी तुम्हाला शास्त्रती प्रमुख लढत असेल आणि किती पाहिजे आमची प्रमुख लढत आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर आता काँग्रेससोबत पण आहे आणि भाजपसोबत पण आहे पण प्रामुख्याने आमची मूळ मुळात लढत जी आहे ती भाजपसोबत आहे भाजप साहेब त्याच्याबद्दल मला मी बघितलं ते पण मला असं वाटतं की मी स्वतः त्या लेवलला जाऊ नये शकत त्यामुळे नोकरी विकास बाजूला ऑफकोर्स हे जनतेलाही माहिती आहे तुम्हालाही माहिती आहे सगळ्यांना विकासाच्या मुद्द्याबद्दल कुणी काही बोलत नाही मी कोण तू कोण ह्याच्यामध्ये चाललंय जनतेचं कोण विचार करता भाजपची तुमची मुख्य लढाई म्हणत होती बाकीचं राजकारण ह्याच्याबद्दल मी कमेंट करत बसलो ना माझे विकासाचे मुद्दे जे आहेत त्याच्यावरती माझा फोकस आहे ते कुठेतरी राहून जातील कुस्ती खेळायची म्हटलं मी हार कारण हे यांच्या कुस्तीच्या पक्के आहेत तुमचा दौरा असेल कसा नियोजन केलेलं सभा वेळ फार कमी आहे तर आम्ही लगेच प्रकाश पंटलं यांच्या सव्वीस नंतर नियोजित आहे तारीख नक्की नाही आहे तुम्हाला कळवण्यात येईल सोलापूर मतदारसंघात ते बघूया सोलापूर मतदारसंघात जे उमेदवार भाजपच्या सुरेव काँग्रेसच्या सुरू आहे जिथे जिथे पथका गेले तिथे मराठा आवाजावर मराठा पाल मोठा तुम्हाला विरोध केला एक तर परिस्थिती जर तुम्ही बघितली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा समाज हा आम्हाला विरोध करणार नाही हे आपल्या सगळ्यांना कळतं तो कॉमन सेन्सचा भाग झाला दुसरी गोष्ट जर तुम्ही गोरगरीब मराठ्यांना जर विचारलं जे इकडे तिकडे मजुरी करतात नोकरी करतात अमुक करतात अमुक करतात त्यांनी एक नरेटिव्ह जो दिलेला आहे तो हा प्रामुख्याने आहे की आमच्यातले जे प्रस्थापित मराठे आहेत ज्यांनी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष शासन केलं आहे राजकारण केलं आहे सत्तेत आहेत त्यांचं आमच्या गोरगरीब मराठ्यांकडे लक्ष नाही आणि हे नरेटिव्ह सगळ्या मराठा गरीब गोरगरीब कम्युनिटीमध्ये आहे त्यामुळे ते आमच्यासोबत आहेत याबद्दल काही आरक्षणाकडे कसं होतं एकीकडं आता वंचित चे उमेदवार जे ओबीसी नेते म्हणून ओळखले जाते माडा लोकसभा मतदारसंघात उभे राहिले मराठा आरक्षणाला प्रत्यक्ष विरोध पण करत होते मागे जर तुम्हाला मी इकडं समर्थन करता प्रकाश आंबेडकर समर्थन करता विरोध करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही उमेदवारी दिलेल्या ओबीसी नेत्यांना वंचित बाळासाहेबांनी भूमिका अगोदर स्पष्ट केलेली केलेल्या ओबीसीच्या आरक्षणाचं तास वेगळं आहे

ह्याच्या ह्याच्याबद्दल माझं माझ्याकडे एक उत्तर आहे तुम्हाला सगळ्यांनाच मुळात तुम्ही एक लक्षात घ्या इतिहासात जर बघितलं प्रस्थापित पक्ष जो असतो त्याच्यामध्ये जर एखादा पक्षतेची ताकद वाढवत असेल तेव्हा नेहमी नेहमी हे गणित मांडल्या जातात की बाबा कुणामुळे कोण पडते कोण कुणाची बी एम आहे ह्याच्यामुळे कोणाला फायदा होतोय हे सगळे प्रश्न स्वाभाविकही येतातच आणि तुम्ही विचारता त्यात काय घेऊन नाही हे प्रश्न येतात पण तुम्ही एक लक्षात घ्या नवीन प्र नवीन पक्ष नवीन संघटना नवीन धोरण वा हे जेव्हा प्रस्थापित लोकांच्यामध्ये जेव्हा जोर पकडायला लागतो जेव्हा त्याची व्यापकता वाढते तेव्हा प्रस्थापित लोकांना त्रास होतो आणि हा नरेटिव्ह बऱ्यापैकी पसरवला जातो की ह्याच्यावर ही बी टीम आहे ती बी टीम आहे तसं काही नाही आहे आम्हाला आमची ताकद वाढवायची आम्हाला आमच्या जनतेसाठी सेवा करायची जनरलस प्रणदीप शिंदे यांनी निवडणुका झाल्यानंतर असं बघतोय की सोलापूरच्या जनतेने रक्त आणि भक्तीची राजनीती अवलंबली आहे त्याच्या रक्तामध्ये बोलावं लागावं लागतं आणि भक्त म्हणजे मोदी भक्तांना सगळ्यांना गोवा लागावं लागतं तर वंचित असू दे किंवा दलित बांधव असू दे भरपूर नाराज झाले होते रक्तानी बघता असं कसं म्हणत तर तुम्ही या वक्तव्याकडे कसं बघता गेल्यावर गेल्या वर्षीच गेल्या ज्या अंध शिंदेच्या वक्तव्यावर रक्ताने बघतो माझा एजेंडा सिम्पल आहे ते बाकीचं राजकारण ह्याच्याबद्दल मी कमेंट करत बसलो ना माझे विकासाचे मुद्दे जे आहेत त्याच्यावरती माझा फोकस आहे ते कुठेतरी राहून जातील आता ह्यांच्यासोबत कुस्ती खेळायची म्हटलं मी हार कारण हे यांच्या कुस्तीच्या पक्कीत कसं तुमच्या सव्वीस नंतर नियोजित आहे तारीख नक्की नाही तुम्हाला कळवण्यात येईल सोलापूर मतदारसंघात ते बघूया सोलापूर मतदारसंघात जे उमेदवार भाजपच्या शू काँग्रेसच्या शोधे जिथे जिथे प्रचार गेले तिथे मराठा वाचनावर मराठा पाल मोठा विरोध तुम्हाला विरोध केला एक तर परिस्थिती जर तुम्ही बघितली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा समाज हा आम्हाला विरोध करणार नाही हे आपल्या सगळ्यांना कळतात तो कॉमन सेन्सचा भाग झाला दुसरी गोष्ट जर तुम्ही गोरगरीब मराठ्यांना जर विचारलं जे इकडे तिकडे मजुरी करतात नोकरी करतात अमुक करतात अमुक करतात त्यांनी एक नरेटिव्ह जो दिलेला आहे तो हा प्रामुख्याने आहे की आमच्यातले जे प्रस्थापित मराठे आहेत ज्यांनी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष शासन केलं आहे राजकारण केलं आहे सत्तेत आहेत त्यांचं आमच्या गोरगरीब मराठ्यांकडे लक्ष नाही आहे आणि हे नेरेटिव्ह सगळ्या मराठ्या गरीब दूरगरीब कम्युनिटीमध्ये आहे त्यामुळे ते आमच्यासोबत आहेत याबद्दल काही आरक्षणाकडे कसं होतं मराठा आरक्षणाकडे म्हणजे एकीकडं आता रोजशितचे उमेदवार जे ओबीसी नेते म्हणून ओळखले जाते माडा लोकसभा मतदारसंघात उभे राहिले रमेश बारस ते मराठा आरक्षणाला एका प्रकारे विरोध पण करत होते मागे जर तुम्हाला मी इकडं समर्थन करता प्रत्यक्षपर्यंत समर्थन करता तिचा विरोध करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे ओबीसी नेत्यांना लातूरच्या बाळासाहेबांनी आधीच सांगितले की माझ्याकडे फॉर्म्युला आहे ज्याच्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही मराठ्यांना देता येईल हे लातूरच्या त्यांच्या सभेत काही महिन्यापूर्वी जी झाली होती त्याच्यामध्ये आपण ऐकलं पाल थँक्यू